नमस्कार मित्रांनो, आज विंग कराड या ठिकाणी भव्य दिवस आजच मैदान पार पडतंय, दक्षिण कराड केसरी. आणि या मैदान मित्रांनो सर्वच गट पळून आहेत. आता सेमीला सुरुवात होईल. मित्रांनो, सकाळी गट चालू झाला तेव्हापासून कमेंट्स येत होत्या की या मैदानामध्ये बकासूर आहे का? तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये नाही. बकासूर नक्कीच आपल्याला दोन तारखेला पाहताना दिसेल. त्याचबरोबर मित्रांनो अजून कमेंट येत होत्या की सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पडणार आहे. तर मित्रांनो आणि एक असे देखील मला कमेंट प दिसला की सर्जा नावाची चिठ्ठी निघाली, पण मित्रांनो सर्जा या मैदा मैदानामध्ये पळताना नाही दिसला. नक्कीच सर्जा आपल्याला एकतीस ऑगस्टला मोरगाव या ठिकाणी आजच मैदान पाहताना दिसणार आहे. त्यानंतर मित्रांनो अजून एक कमेंट येत येत होते की घरणिकेचा राजा पाळणार गट पास झाला आहे का, घरणिकेचा राजा पाळणार आहे का? तर मित्रांनो घरणिकेचा राजा देखील देखील या मैदानामध्ये मला पाहताना नाही दिसला. नक्कीच घरणिक राजा नक्की कोणत्या मैदानामध्ये पळेल, कोणासोबत पळेल याची अपडेट आपण देऊयाच. तर आजच्या मैदानासाठी जे जे सेमीसाठी पात्र झा पात्र झाले त्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. सात मग भेटू पुन्हा एकदा अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.